GST टॅक्समधील दंड व दंडावरील व्याज माफ करून देण्यासाठी 20 हजारांची मागितली लाच. सातारा LCBची कारवाई, दोघांवर गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराच्या GST टॅक्समधील 2B 3B मधील फरक पडल्याने त्याचे दंड व दंडावरील व्याज माफ करून देण्यासाठी GST office Satara येथील राज्यकर निरीक्षक देवकर यांनी 30,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 20,000 रुपये लाचेची मागणी केली. या लाच मागणीस लोकसेवक फडतरे यांनी अपप्रेरणा दिली असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्याविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई मार्गदर्शन अधिकारी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पुणे परिक्षेत्रचे पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक सुनील पाटील, सुप्रिया गावडे, निलेश राजापुरे, हवालदार गणेश ताटे, निलेश चव्हाण, अजयराज देशमुख यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.